Yavatmal च्या आर्णी पंचायत समिती कार्यालयामध्ये गटविकास अधिकाऱ्याच्या कक्षामध्ये संतोष बुटले या युवकानं घरकुलचा हप्ता मिळत नसल्यानं पेट्रोल टाकून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना नुकतीच घडली आहे.
संतोष बुटले असे आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या युवकाचे नाव आहे. पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मिळाला, मात्र दुसरा हप्ता देण्यास पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्यामुळे वारंवार विनंती करून देखील अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे या तरुणाने टोकाचे पाऊल उचलले असून गटविकास अधिकाऱ्यांच्या कक्षात पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. उकंडराव बुटले यांना घरकुल मिळाले असून वडील वयोवृद्ध असल्यामुळे ये जा करू शकत नसल्यामुळे मुलाने प्रयत्न केले, मात्र अपयश येत असल्यामुळे त्याने पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गटविकास अधिकारी आर आर खरोडे यांनी हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. N T V news Marathi, Yavatmal.